कुल्लू मनालीमध्ये टुरिस्ट लोक जास्त आले तर तिथल्या राज्यांनी बंदी आणली आहे. ते म्हणतात कचरा जास्त होतो, हे जास्त होतं, पिशव्या आणाव्या लागेल. तेच हालत स्पेन आणि व्हेनिसमध्ये होते. जास्त टुरिस्ट आले तर तिथल्या देशांनी हे केले, इमिग्रेशन फी वगैरे लावली आहे. तसंच महाराष्ट्रामध्ये बाहेरचे लोंढे इतके येत आहेत, दररोज ट्रेनमध्ये 2-3 हजार लोक ट्रेनमध्ये पडून मरत आहेत. इतकी हालत खराब आहे. किती किती ओझं घेणार? दर 9 डबे, 12 डबे, 15 डबे आज झाले. ॲडमिशनचं तर बोलाल तर आज बाहेरच्या राज्याचे लोक इथं येऊन येत आहेत. SRA सारख्या याच्यात फुकट घरं मिळत आहेत. म्हाडाच्या लॉटरीमध्ये पण त्यांना फुकट घरं मिळत आहेत कमी याच्यामध्ये. ती खरं तर फक्त मराठी लोकांनाच मिळायला पाहिजे. तुम्ही बाहेरच्या राज्यातून लोंढे थांबवणं ही खूप गरजेची, काळाची गरज आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी खूप बोजा वाढला आहे आता. Thank you.
जोपर्यंत मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळत नाही, जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये मराठी कंपल्सरी केली जात नाही, अनिवार्य केली जात नाही, तोपर्यंत हा विषय राहणारच आहे. महाराष्ट्राच्या बाहेरून येणाऱ्या प्रत्येक माणसाला जर मराठी बोलायचं असेल किंवा त्याला जर त्या राज्याची भाषा शिकायची असेल तर डेफिनेटली त्याला काही कष्ट करावे लागतील आणि आपली जी मुलं आहेत त्यांना प्राधान्य मिळेल. आणि शिक्षणामध्ये सुद्धा ही फार महत्त्वाची गोष्ट आहे की अभिजात भाषेचा दर्जा आणि मराठीत करणं अनिवार्य हे गरजेचं आहे, तरच आपल्याला आपले आणि परके यांच्यातला भेद लक्षात येईल. धन्यवाद.